श्री स्वामी समर्थ. आज माझ्या मुलांना खिचडी खायची होती, त्यामुळे आज मुलांच्या आवडीची खिचडी बनवणार आहे. तर आपण खिचडी बनवायला सुरुवात करूयात. त्यासाठी रात्री भिजवून ठेवलेला साबुदाणा, भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट, तूप, हिरवी मिरची आणि मिठाचे वाटण, साखर आणि बटाटा. सगळ्यात अगोदर आपण बटाटा कापून त्याच्या बारीक फोडी करून घेऊयात. एका भांड्यात काप घेऊन त्यामध्ये पाणी टाकून धुवून घ्यायचा स्वच्छ बटाटा. आता गॅसवर कढई गरम करायला ठेवूयात. कढई गरम झाल्यावरती कढई गरम झाल्यावर त्याच्यामध्ये 1.5 चमचा साजूक तूप घालूयात. तूप चांगलं गरम झाल्यावरती त्याच्यामध्ये मिरची आणि मिठाचं वाटण टाकूयात. आणि एकसारखं हलवत राहायचं, म्हणजे मिरची खाली कढईला लागत नाही. मिरची चांगली परतली की त्याच्यामध्ये आपण बटाट्याच्या फोडी टाकूयात. आता आपण मिक्स करूयात सगळं. बटाटा मिरचीला पूर्ण लागला पाहिजे, म्हणजे मिरचीची चव बटाटा शिजताना त्यामध्ये उतरते आणि छान चवदार बटाटा लागतो.
आता मिक्स झाल्यावरती मिरची आणि बटाटा मिक्स एकसारखा मिक्स झाला की त्यामध्ये थोडंसं पाणी टाकूयात आपण. जास्त पाणी आपण टाकायचं नाहीये, पाणी थोडंसंच टाकायचं आहे. आणि टाकल्यावर आपण मिक्स करून घ्यायचं. आणि ते झाकून ठेवायचं, 2 मिनिट झाकून ठेवायचं. गॅसची आच मंद ठेवायची, म्हणजे आपले बटाटा खाली लागत नाही, कढईला चिटकत नाही. आता 2 मिनिटं पूर्ण झाले आपले. आता आपण बघूयात बटाटा शिजला आहे का ते. बघा किती छान दिसतोय बटाटा, शिजत आलेला आहे आपला बटाटा. त्यातलं पाणी सगळं संपून गेले. आता मी तुम्हाला चेक करून दाखवते बटाटा शिजला आहे का ते. सुरीच्या साहाय्याने मी बटाटा तुम्हाला कापून दाखवते. बघा पटकन चिरला जातोय बटाटा, म्हणजे बटाटा चांगला शिजलाय. जास्त पण गाळ करायचा नाही, जास्त गाळ केला की बटाटा असा मिक्स होऊन जातो, त्याची चव राहत नाही. खिचडीमध्ये बटाटा असा वेगळा असला की त्याची टेस्ट छान येते. आता आपण त्यामध्ये साबुदाणा टाकूयात. रात्री भिजवत ठेवल्यामुळे तो चांगला मोकळा झालेला आहे. साबुदाणा टाकला. आता आपण मिरची बटाट्याला मिक्स करूयात साबुदाण्याला. हे चांगलं मिक्स झालं की आता आपण त्यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकूयात. शेंगदाण्याचा कूट एकदम टाकायचा नाही, थोडा थोडा करून किती जसा लागेल तसा टाकूयात. मिक्स करून बघूयात आपण आता कितीपर्यंत लागतोय तो. आता आपल्याला असं वाटतं आहे ना शेंगदाण्याचा कूट कमी पडतोय, मग राहिलेला आपण शेंगदाण्याचा कूट सगळा टाकूयात त्यामध्ये. आणि शेंगदाण्याचा कूट जास्त बारीक करायचा नाही, थोडी भरड ठेवायची शेंगदाण्याची कुटाची, म्हणजे दाताखाली शेंगदाणे आल्यानंतर आपल्याला त्याची चव छान लागते.
आता आपल्याला शेंगदाण्याचा कूट पुरेसा आहे. आता त्यामध्ये आपण थोडी एक चमचा भरून साखर टाकूयात. साखरेमुळे तिखटपणा जरी असला जास्त बटाट्याला तरी तो कमी होतो आणि खिचडीला टेस्ट चांगली येते. आता आपण साखर टाकलेली आहे. साखर टाकल्यावरती मिक्स करूयात आणि ते झाकून ठेवूयात जरा वेळ. गॅसची आच नेहमी लो मीडियम ठेवायची. साखर मिक्स केल्यावरती आता आपण झाकून ठेवूयात. 5 ते 6 मिनिट आपण मीडियम गॅसवरती झाकून ठेवूयात. आता 5-6 मिनिट झालेत. आता आपण चेक करूयात खिचडी कशी झाली आपली ती. छान वास सुटलेला आहे खिचडीचा, मस्त सुगंध आहे. खिचडी बघा कशी मोकळी दिसतेय, सुटसुटीत झालेली आहे खिचडी. खूप छान असा घरभर सुगंध सुटलेला आहे खिचडीचा. आता एकदा चांगले मिक्स करून घेऊयात आपण. 2-3 थेंब लिंबू पिळूयात. लिंबामुळे खिचडी थोडी जरी चिकट झालेली असली तरी मोकळी होते आणि लिंबाची आंबट चव खिचडीमध्ये उतरते. आपण साखर टाकल्यामुळे गोड पण आहे, मिरची टाकल्यामुळे तिखट आहे, मिठाची आंबट चव, अशा प्रकारे आपले चवी छान तयार होतात ना आपल्या खिचडीला. एकदा माझ्या पद्धतीची खिचडी बनवून बघा तुम्ही, खूप आवडेल तुम्हाला, तुमची मुलं आवडीनं खातील. आता खिचडी तयार झाली, आपण काढून घेऊयात प्लेटमध्ये.
बघा किती छान खिचडी दिसते आता. ह्या खिचडी बरोबर गोड दही, दही ज्यांना आवडत नाही त्यांच्यासाठी लिंबू. एकदा टेस्ट करून बघा, खूप सुंदर चटपटीत गोड आंबट अशी खिचडी.